सी. सो सी, आता आपण बघत आहोत महाराणी ताराबाई. महाराणी ताराबाईबद्दल आपण बोलत आहोत. तर महाराणी ताराबाई कोण होते? तर महाराणी ताराबाई हे छत्रपती राजाराम महाराज यांचे पत्नी होते. तर ते होते महाराणी ताराबाई. आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर ताराबाई हे महाराणी झाले होते आणि त्यांच्यावरती जिम्मेदारी आलेली होती. तर बघा, after the death of Chhatrapati Rajaram Maharaj, Aurangzeb thought that he had won war against the Maratha, but it was not so. Aurangzeb was winning the battle after the battle, but he could not win the war. Was winning the battle after the battle, but he could not win the war. The Maharani Tarabai, as capable wife of Rajaram Maharaj, came forward to lead the Swarajya movement with the extremely unfavorable circumstances. म्हणजे बघा, बेसिकली बघा, ह्याच्यामध्ये दोन शब्द आहे आणि दोन शब्दाचा आपल्याला व्यवस्थित मिनिंग कळायला पाहिजे. बॅटल आणि वॉर, बॅटल वॉर या दोघांमधले शब्द आपण बघतो. ह्याच्यामध्ये एक सेंटेन्स काय आहे, ह्याच्यामध्ये काय शब्द आहे की Aurangzeb was winning the battle, Aurangzeb was winning the battle after the battle, but he could not win the war. तर ह्याचा मिनिंग काय, ह्याचा मिनिंग आता आपण बघूया. तर मराठीमध्ये पण आपण एकदा वाचून घेऊया. तर मराठीमध्ये त्यांनी काय वाक्य बोलवलं, हा, औरंगजेब लढाई मागून लढाई जिंकत होता, परंतु युद्ध मात्र तो जिंकता येत नव्हते. तर बघा, what is the meaning? This meaning is he is capable to or he is winning the battles. म्हणजे छोट्या छोट्या लढाई असतील किंवा छोटे छोटे जे लढाई असतील, जे बॅटल असतील किंवा छोटे छोटे प्रदेश असतील, तो तो जिंकू शकत होता. परंतु जे साम्राज्यासोबत जो युद्ध आपलं चालू होता, जो साम्राज्यासोबत कंटिन्यू जो युद्ध चालू होता, तो तो जिंकू शकत नव्हता. म्हणजे बघा, मराठ्याचं साम्राज्य किंवा मराठ्यांची ताकद एवढी होती की किंवा मराठ्यांकडे टेक्निक्स, टॅक्टिक्स आपण बोलूया की जेणेकरून म्हणजे की वॉर टॅक्टिक्स आपल्याकडे एवढे होते की भले तो छोट्या मोठ्या लढाई आहे तो जिंकून घेऊ शकत होता, परंतु जे सर्वात मोठं जे युद्ध होतं, means he was able to war or to win the battles, but he was unable to win the wars. तर वॉर्स अँड बॅटल मधला हा एक शब्द आहे की वॉर हे खूप काळासाठी, दीर्घकाळासाठी चालू असतं. बघा ना, शिवाजी महाराज, नंतर संभाजी महाराज, नंतर राजाराम महाराज, नंतर ताराबाई आणि प्लस येसुबाई, यांचे येसुबाई. बघा, पहिले आपण बोलतो शिवाजी महाराज, संभाजी महाराज, येसुबाई, राजाराम महाराज आणि ताराबाई, या 5 पिढीसोबत तो लढाई करतोय, या 5 जणांसोबत लढाई करतोय, तरी सुद्धा तो मराठ्यांना काही हरवू शकला नाही, तरी सुद्धा तो मराठ्यांना काही हरवू शकला नाही. तर this is basically war against the Maratha. परंतु हे जे छोटे मोठे बॅटल, छोटे मोठे जे गोष्टी आहेत, छोटे मोठे जे लढाई असतात त्याला आपण बॅटल असं म्हणू शकतो. This is basically the difference in the battles and the war. तर ठीक आहे.
सो बघा, आता काय बोलायचं, Aurangzeb was winning the battle after battle, but he could not win the war. तर बघा, Maharani Tarabai was a capable and the capable wife of Rajaram Maharaj. बघा, राजाराम महाराजांची वाईफ आहे महाराणी ताराबाई, हे कॅपेबल होते आणि हे सक्षम होते. आणि या सक्षम स्त्रीने काय केलं होतं, जसं येसुबाईने रायगड किल्ला लढवला होता, रायगड किल्ला, त्याचप्रमाणे एकदम क्रिटिकल, एकदम परिस्थिती चांगली नव्हती. बघा, राजारामजी वारले होते, आपले जे मेन किल्ले जे होते ते मुघलांकडे गेले होते. मुघल सतत आपल्यावरती आक्रमण करत होते. आणि यावेळेस सुद्धा मराठ्यांना पुढे लढाई करण्यासाठी किंवा त्यांना प्रेरणा देण्याचं काम कोणी केलेलं आहे? महाराणी ताराबाई. तर बघा, महाराणी ताराबाईचा आपल्याला फोटो इथे दिसतच आहे, महाराणी ताराबाईबद्दल. ठीक आहे. आता आपण पुढे बघूया. The contemporary Mughal historian, we can say the Khalifan, described the Maharani Tarabai as an intelligent and knowledgeable woman. Her management of the army and the administration had won or re-won even during the ruler of his husband. म्हणजे बघा, त्यांचे जे टॅक्टिक्स होते की त्यांनी जे काही कृत्य केले होते किंवा त्यांचे जे हुशारपणा होता ते आपल्याला कधी दिसलं होतं, राजारामजी होते तेव्हा सुद्धा त्यांचा हुशारपणा आपल्याला दिसलेला, कारण जे युद्ध वगैरे होते त्याच्यामध्ये ते सुद्धा हेल्प करत होते. ते सुद्धा हेल्प म्हणजे महाराणी ताराबाई हे छत्रपती राजाराम महाराज यांना ते हेल्प सुद्धा करत होते. तर यांची हुशारी हे आपल्याला तेव्हाच कळत होते. म्हणजे बघा, जे मुघल हिस्टोरियन खफे खान आहे, जे मुघल हिस्टोरियन खफेर खान आहे, यांनी खफी खान यांनी डिस्क्राईब केलं की महाराणी ताराबाई एक अतिशय हुशार, अतिशय ज्ञानी असे स्त्री आहेत आणि त्यांचं मॅनेजमेंट हे खूप उत्कृष्ट आहे आणि ते काय बोलू शकतो आपण, छत्रपती राजाराम महाराज यांना सुद्धा ते हेल्प करत होते. After the death of Chhatrapati Rajaram Maharaj, the Maharani Tarabai continued the Swarajya struggle bravely and the help of her Sardar. The Aurangzeb captured the Satara and Panhala from the Maratha territory, but at the same time, the Maratha dashed up the Mughal areas, the Madhya Pradesh and the Gujarat. The Tarabai expanded her war areas further. The Sardar like the Krishnaji Sawant and we can say the Kanderao Dabade or the Dabhade, नंतर धनाजी जाधव, नंतर Nemaji Shinde opened the battle against the Mughals and the various fronts outside the Maharashtra. This was a sign of change the outcome of the war. म्हणजे बघा, बेसिकली त्यांनी काय झालं होतं, म्हणजे बेसिकली बघा, बेसिकली जर आपण महाराष्ट्राचा जर नकाशा आपण बघू तर थांबा 2 मिनिटं. ओके. सो इकडे मी ड्रॉ करायचा प्रयत्न करतो. बघा, महाराष्ट्राचा जर नकाशा जर आपण बघितला तर समजा, सॉरी, सपोज I know की हा बरोबर व्यवस्थित नाही. तर महाराष्ट्राचा नकाशा आपण जर बघितला, ठीक आहे.
हा बघा, या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये वरती इथं गुजरात आहे आणि इथं मध्य प्रदेश आहे, राइट? तर महाराष्ट्राच्या नकाशामध्ये, ओके, हा बोला बेटा, बोला. या, सो if suppose मी इथं महाराष्ट्र ड्रॉ करायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. So this is our Maharashtra. आपल्याला अशा प्रकारचा आपला महाराष्ट्र आहे, राईट? आणि इथं आपण बोलू शकतो इथं आपलं गुजरात आणि इथं आपला मध्य प्रदेश आहे. तर काय झालं, ते जे मुघल साम्राज्य होते हे काय करायचे, तर सातारा आणि जो पन्हाळागड आहे, जो म्हणजे बेसिकली आपला जो हा एरिया आहे, हा एरिया तो तो जिंकून घेण्याचा प्रयत्न केला, तो त्याने जिंकला होता. परंतु या उलट बघा, रायगड इथे आणि हा म्हणजे अशा प्रकारचा जो भाग आहे, आता मी हा जो कलर आहे हा मी कलर चेंज करतो, रेड कलर मध्ये दाखवायचा प्रयत्न करतो, ठीक. I know this is not red, but still आपण त्याला रेड कन्सिडर करतो. बघा, आपला जो रायगड आहे तो रायगड आपण बोलूया इथे आहे आणि जो सातारा वगैरे आहे तो इकडे आहे, राईट? सो रायगड सातारा हा जो एरिया आहे हा भले मुघलांनी जिंकून घेतला असावा आणि तो हळूहळू तो मुघल जिंकत होते, परंतु महाराणी ताराबाईंनी काय केलं की ते इथून असं जाऊन ते मध्य प्रदेश गुजरात हा एरिया ते जिंकत होते. बघा, मध्य प्रदेश गुजरात हा एरिया तो जिंकून घेत होते. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे आपण बोलतो की उलट त्यांच्यावरती प्रतिक्रिया होत होती, उलट त्यांच्यावरती आपण बोलतो बेसिकली लढाई इथं चालू होती. बघा, महाराणी ताराबाई हे एवढे सक्षम होते की भले त्यांनी आपला सातारा घेतला असेल किंवा भले त्यांनी आपला पन्हाळगड घेतला असेल, परंतु त्या अगेन्स्ट त्यांनी मध्य प्रदेश आणि गुजरात हा जो एरिया आहे मुघलांच्या हाताचा तो त्यांनी आपल्याकडे जिंकून घेतलेला होता. तर बघा, आणि त्यांचा हेल्प करणारे कोण होते, कृष्णाजी सावंत, नंतर कान्होजी दाभाडे, नंतर धनाजी जाधव, नंतर नेमाजी शिंदे, अशा प्रकारचे जे लोक होते त्यांनी ओपन बॅटल केली होती आपल्या मुघलांसोबत, ओपन बॅटल केली होती त्यांनी मुघलांसोबत, ठीक आहे. नंतर आपण बघूया, तर Maharani Tarabai fought the 7 year and she kept the Maratha kingdom strong. She took the charges of the administration single-handedly and encouraged the Sardar to participate in the mission of Swaraj. The Maratha Sardar fought against the Mughal up to the we can say the Sironje, Mandasur, Malwa, and the Khalif Khan has recorded the Rajaram's wife Tarabai achievement the great thing and displayed the quantities of leadership of the army and the management of campaign. It's added the force of Maratha campaign. म्हणजे बघा, मराठा कॅम्पेन मध्ये आपण बोलत होतो की मराठा कॅम्पेन म्हणजे जो मराठ्यांचा लढा चालू होता. बघा, म्हणजे एक आपण बोलत होतो की महाराणी ताराबाई एवढे सक्षम होते की त्यांनी लढाई तर दिलीच दिली, परंतु त्यांनी किती वर्ष दिली होती, 7 वर्ष मुघलांना त्यांनी लढाई दिला होता. 7 वर्ष त्यांनी मुघलांना लढा दिला होता. आणि या लढ्यामध्ये बघू शकतो त्यांनी मराठा किंगडमला खूप स्ट्रॉंग केलं होतं. मराठा साम्राज्यांना त्यांनी बघा 7 वर्ष संघर्ष केले होते.
सगळा कारभार त्यांनी एका हाती घेतला होता. म्हणजे मराठा साम्राज्यानं त्यांनी स्ट्रॉंग केलंच होतं, परंतु सगळा परिपूर्ण जो काही कारभार आहे तो त्यांनी एक हाती घेतलेला होता. एका हाती त्यांनी सगळा कारभार घेतला. भले तो राज्यकारभार असो किंवा लढाईचा कारभार असो, ते सगळ्या गोष्टी ते स्वतः करत असेल, right? So this is the thing. आणि त्यांनी प्लस एवढंच नाही तर जे मराठा सरदार आहेत त्यांना सुद्धा त्यांनी मोटिवेट केलं होतं, एन्करेज केलं होतं की तुम्ही या आणि लढाई करा, तुम्ही या लढाई करा, स्वराज्याचं रक्षण करा आणि हे स्वराज्य आपल्यासाठी आहे, अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये जागृत करून त्यांना लढाई करण्यामध्ये त्यांनी उत्स्फूर्त केलं होते. लढाई करण्यासाठी त्यांना हे केलं होतं, सक्षम केले होते आणि त्यांना इन्स्पायर केलेलं होतं. तर बघा, जे खालिस्तान जे बेसिकली राजारामला ज्यांनी काय काय बोलवतं, स्थिर बुद्धी म्हणून बोललं होतं, त्यांनी ह्यांचे जे गुण आहेत ते म्हणजे कोणते गुण की कोणते गुण म्हणजे बेसिकली त्यांचे जे गुण आहेत, जे आर्मीला व्यवस्थित सांभाळणे, म्हणजे व्यवस्थित लढाई करणे आणि त्यासोबतच एक लीडरशिप क्वालिटी आणि त्यासोबतच आपण बोलू शकतो एक हर word we can say, एक वर्ड आपण त्याला बोलू शकतो की सैन्याचे नेतृत्व व मोहिमांच्या व्यवस्थेचे गुण प्रकटपणे आणि प्रकटपणे त्यांच्यामध्ये म्हणजे प्रकर्षाने त्यांच्यात प्रकट झालेले आपण बघू शकतो. आणि मग त्यामुळे मराठ्याचे आक्रमण आणि धमाधोस दिवसेंदिवस वाढत गेले होते. म्हणजे त्यामुळे मराठ्यांचं जे काही आक्रमण होते किंवा जे काही ते हारत होते ते पुन्हा ते सगळं काय जिंकून घेत होते, ते पुन्हा सगळं काय जिंकून घेत होते. तर बघा, do you know सेशनमध्ये आपण बघूया. While describing the Tarabai the great achievement, the poet Datta Bhide, who was the son of we can say the Paramanand, the author of the Shivabharat, says the Tarabai Ramrani Bhadrakali Kopli, Delhi झाली दिनवाणी, दिल्ली सासे गेले पाणी. रामराणी भद्रकाली रणरंगिनी क्रुद्र झाली, प्रत्येक और प्रयत्नाने वेळ आली मुघल हो सांभाळा. म्हणजे बघा, बेसिकली त्यांनी सांगितलं होतं की आपली जी बघा, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की आपल्या जर आपण बोलायला गेलो की आपली दुर्गा माता आपल्याला माहिती असेल बघा. दुर्गा माता कशी आहे, एक भयंकर रूप आहे आणि एकदम क्रोधित रूप आहे आणि ते लढाई करणारी ती माता आहे दुर्गा माता. त्याचप्रमाणे आपण बोलू शकतो बेसिकली ते संत आपलं सॉरी संत नाही सॉरी ताराबाई आहे किंवा ताराबाई यांना सुद्धा एक त्याचप्रमाणे त्यांना बोलण्यात आलं की भद्रकाली देवी कोपली, ती देवी कोपली झाली आणि ती आता खूप अत्यंत रागात आहे आणि ते मुघलांना, मुघालो तुम्ही सांभाळा, नाहीतर ही देवी येईल आणि तुमच्या दिल्लीचं सुद्धा पाणी पाणी करून टाकेल, अशा प्रकारचं वाक्य की अशा प्रकारच्या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये बोललेलं असं बोलू शकतो. तर बघा, अशा प्रकारे म्हणजे एवढे ते सक्षम आणि एवढे कॅपेबल ते होते. तर बघा, Thus, the Maharani Tarabai kept up the legacy of the valor inheritance of the Chhatrapati Shivaji Maharaj. Due to the forceful campaign of the Maratha, Aurangzeb was frustrated, and the Mughal Maratha fight had continued for 25 years, and still the Mughal cannot defeat the Maratha. In this circumstances, the Emperor Aurangzeb died in 1707 at the Ahmednagar. The Maratha War of the Independence ended with his death. म्हणजे बघा, फायनली तर बघा, बेसिकली कसं झालं, बेसिकली आपण बघत होतो की काय गोष्टी झाल्या, की एवढ्या सगळ्या आपण लढाई करत बघा, कम से कम नाही ना बोललं 25 वर्षाचा हा मोठा लढा होता. 25 म्हणजे बघा कोण-कोण, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, येसुबाई, राजा रामजी आणि नंतर ताराबाई. ह्या 5 जणांनी एवढा 25 वर्षामध्ये एवढा प्रखर त्यांनी लढा दिला, एवढा प्रखर त्यांनी लढा दिला, की भलेही एवढी धनसंपदा असून, भलेही मुघलांकडे खूप धनसंपदा होती, मुघलांकडे खूप मोठं साम्राज्य होतं, मुघलांकडे खूप असे बळ होते, खूप मोठे-मोठे बलाढ्य सरदार होते और बोलू शकतो. बट स्टील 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 तरी सुद्धा मुघल काही मराठ्यांच्या अगेन्स्ट जिंकू शकले नाही. मुघल काही मराठ्यांना हरवू शकले नाही. भले 25 वर्षाची लढाई चालू होती, हे मतभेद चालू होते. 25 वर्षापासून ते एकमेकांसोबत लढाई करत होते. कधी मुघल मराठ्यांना मारत, कधी मराठा मुघलांना मारत, कधी मुघल मराठ्यांना मारत, कधी मराठा मुघलांना मारत, अशा प्रकारची गोष्ट. बघा, जर मुघलांनी एक एरिया घेतला, एक एरिया जर काबीज केला, तर मराठा मुघलांचा एक एरिया काबीज करत असत किंवा अशा प्रकारचे म्हणजे एक इक्वल बॅटल चालू होते, इक्वल बॅटल चालू होते. आणि जी लेगसी होती, म्हणजे जे परंपरा चालू होती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याची जे स्थापना त्यांनी केली होती, त्या सगळ्या गोष्टी ताराबाई सुद्धा पुढे नेत होते. ताराबाई सुद्धा ते सगळ्या काही गोष्टी नेत होते. आणि अशा प्रकारची एक बॅटल चालू असताना सुद्धा अशा प्रकारचे एक मोहीम चालू होती मराठ्यांची मोहीम, की तरी सुद्धा मुघल काही मराठ्यांना हरवू शकले नाही. आणि शेवटी 1707 म्हणजे 1707ला औरंगजेबचा अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. अहमदनगरमध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला आणि त्यावेळेस मराठ्यांचा वॉर म्हणजे मराठ्यांचा मुघलांच्या अगेन्स्टचा जो काही लढा होता तो संपुष्टात आला. मुघलांच्या अगेन्स्टचा जो काही लढाई होता, जो काही लढाई होती ती संपुष्टात आली. तर बघा, फायनली ह्याचा रिझल्ट आपण बघू शकतो की काय असेल म्हणून. तर बघा, this Maratha War of Independence was fought between the Mughal Emperor greed to expand the empire and the spirit of independence of the Maratha. The Marathas emerged the victorious in it, and after the death of Aurangzeb, they led the other the following vacuum and the politician arena.
They control the throne of Delhi and ran affair the almost all the part of Hindustan and protected. Therefore, the 18th century is known as the centuries of Maratha. The next chapter of the we will see the achievements of the Maratha in this century. म्हणजे बघा, या सेंचुरीमध्ये बघा, एक एवढा मोठा साम्राज्य, त्या एवढा क्रूर राजा, म्हणजे आपण बेसिकली बोलत होतो की मुघलांचा सर्वात क्रूर राजा आपण औरंगजेबला बोलू शकतो. औरंगजेब सारखा प्रखर लढाई करणारा, प्रखर योद्धा, प्रखर खोरा याला सुद्धा तो सुद्धा मराठ्यांच्या अगेन्स्ट काही जिंकू शकला नाही. आणि त्याच्या मृत्यूनंतर, त्याचे जसे मृत्यू झाले त्याच्यानंतर मुघल साम्राज्य आपण बोलतो कुठे ना कुठे कमकुवत झालेले होते आणि मराठ्यांनी दिल्लीपर्यंत आणि दिल्ली आणि मुघल साम्राज्यामध्ये जेवढा काही एरिया होता, म्हणजे बघा, तो तर काबीज करून घेतला. परंतु हा युद्ध, हा जो लढाई होती, ही जी लढाई होती कोणामध्ये होती? मुघल साम्राज्याचा पूर्ण हिंदुस्थानवर कब्जा करण्याचा जो स्वप्न, त्याच्या विरुद्ध कोण होतं? त्याचा वॉसेस कोण होतं? की मराठ्यांचं आपलं स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं रक्षण किंवा स्वतःचं स्वराज्य टिकवून ठेवण्याची लढाई. या दोन गोष्टीमध्ये हा जो होता मराठा वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणून बोलला जातो. म्हणजे मराठा स्वातंत्र्य संग्राम कशाला म्हणतात? तर मराठा स्वातंत्र्य संग्राम मुघलांच्या पूर्ण हिंदुस्थान काबीज करण्याचं स्वप्न विरुद्ध मराठ्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्याचं स्वप्न किंवा स्वतःचं अस्तित्व म्हणजे स्वतःचं स्वराज्य टिकवून ठेवण्याच्या लढाईला आपण मराठा स्वातंत्र्य संग्राम असं म्हणू शकतो. बघा, एवढं सगळी गोष्ट झाली, 25 वर्ष आपण त्यांच्यासोबत लढाई करू. इन the end औरंगजेबच्या मृत्यूनंतर हा लढा संपण्यात आला आणि बेसिकली अल्टिमेटली ह्याच्यामध्ये मराठ्यांचा विजय झालेला आपण बघू शकतो. म्हणजे बघा, एवढा क्रुशियल टाइम, एवढा खराब वेळ, त्याच्यामध्ये आपल्याकडे रायगड नव्हता, जिंजी नव्हता, काहीच नव्हतं, तरी सुद्धा आपण पुढे आलो आणि पुढे आपण स्वराज्य स्थापन केलेलं आहोत. आणि स्वराज्य स्थापन म्हणजे स्वराज्याचं प्रोटेक्शन, स्वराज्य आपण टिकवलेलं आहोत. Right. So this is the thing. अशा प्रकारचे सगळे गोष्ट झाले आणि ऑलमोस्ट त्या मोमेंटला बघा, या युद्धानंतर किंवा या गोष्टीनंतर 18th century म्हणजे 18वी जी सदी आहे, 18वी जो दशक आहे, 18वा दशक किंवा 18th century हा the century of Marathas म्हणून ओळखला जातो. हा सेंचुरी ऑफ मराठाज म्हणून ओळखला जातो. कारण संपूर्ण almost all the part of Hindustan आणि ऑल the म्हणजे संपूर्ण आपण बोलतो, ऑलमोस्ट आपण बोलतोय संपूर्ण भारत, हिंदुस्थान हा मराठ्यांच्या हाताखाली आलेला होता. संपूर्ण भारत, संपूर्ण हिंदुस्थान ऑलमोस्ट हा, म्हणजे जेमतेम बघता की संपूर्ण भारत, संपूर्ण हिंदुस्थान हा मराठ्यांच्या हाती आणि मराठ्यांचं राज्य सगळ्यांवरती चालत होतं. आणि पुढच्या चॅप्टरमध्ये आपण बघूया, पुढच्या चॅप्टरमध्ये आपण बघून घेणार की त्यांची अचिव्हमेंट कुठ-कुठपर्यंत आलेली होती, त्यांची अचिव्हमेंट कुठ-कुठपर्यंत आलेली हे आपण बघून येतो. बघा, फोर्ट जिंजीचा आपल्याला एक फोटो आहे, फोर्ट जिंजी जिथे राजाराम महाराज हे होते हे आपण बघू शकतो. आणि कधी-कधी शिवाजी महाराज सुद्धा, आपण जर शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला असेल तर शिवाजी महाराज सुद्धा या गडावरती जात असत. ठीक आहे. So this is the thing. तर हा जो एक जिंजीचा किल्ला आहे आणि अशा प्रकारे आपला जो धडा आहे तो तर संपलेला आहे. परंतु बघा, परंतु सांगण्याचा उद्देश आहे की ऑलमोस्ट पूर्ण भारत किंवा पूर्ण हिंदुस्थान आपण काबीज केलेला होता आणि पूर्ण हिंदुस्थानावर मराठ्यांचं स्वतंत्र मराठ्यांचं हिंदवी स्वतंत्र होते. ठीक, बघूया. So next we will see the family trees of the Bhosles. म्हणजे जे शिवाजी महाराज होते आणि त्यांचे बेसिकली फॅमिली ट्री कसं आहे ते आपण बघून घेणार. तर बघा, नंतर पहिलं आपण बघूया मालोजी राजे. मालोजी राजेंचे पुत्र होते शहाजी राजे. शहाजी राजांना 3 पुत्र होते, एक संभाजी, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि व्यंकोजी महाराज म्हणजे व्यंकोजी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन हे होते, काय म्हणू शकतो आपण, दोन पुत्र होते, एक छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज. त्यांच्याबद्दल आपण ऑलरेडी बोललेलो आहोत, राईट. तर त्यांचे एक पुत्र होता छत्रपती संभाजी महाराजांचे छत्रपती शाहू महाराज हे पुत्र होते आणि छत्रपती राजाराम महाराज यांचे छत्रपती शिवाजी म्हणजे सन ऑफ ताराबाई आणि Chhatrapati Sambhaji the son of Rajasbai, म्हणजे राजसबाईचे पुत्र, म्हणजे यांना दोन वाईफ असल्याचे आपण बघू शकतो. नंतर बघू छत्रपती <clears throat> Shahu Maharaj यांचा पुत्र होता जो होता छत्रपती राजाराम, जो अडॉप्टेड होता, अडॉप्टेड म्हणजे दत्तक घेतलेला होता. आणि नंतर आपण म्हणतो जे छत्रपती शिवाजी होते, जे ताराबाईचे पुत्र होते, त्यांना राजाराम जो अडॉप्टेड बाय सातारा गादी, म्हणजे सातारा गादीसाठी अडॉप्ट केलेला त्यांना बघू शकतो आणि ते होते राजाराम जी. ठीक आहे. म्हणजे पहिले बघा, पहिले अशी प्रत होते की आपल्या आजोबांचं नाव बेसिकली मुलाला देण्यात यायचं. तर बघा इथं आपण बघतो संभाजी यांचं नाव आपल्या मुलाला म्हणजे भावाचं नाव इथं देण्यात आलेलं आहे. नंतर आपण बघू शकतो की पुन्हा शिवाजी, तर शिवाजी महाराज जे नाव आहे पुन्हा आपला यांना दिला झाला. तर पहिले असं देत की आपले जे पूर्वज असतील त्यांच्यापैकी त्यांचं नाव मुलाला देत असत. ओके, अशा प्रकारची पद्धती, अशा प्रकारचा आपला जो फॅमिली ट्री आहे तो आपण बघू शकतो. So this is the thing. अशा प्रकारचा गोष्ट किंवा अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारचा आपला वॉर ऑफ इंडिपेंडन्स मराठ्यांचा, म्हणजे मराठ्यांचा स्वतंत्र संग्राम हा आफ्टर the 25 years संपण्यात आला. आफ्टर the 25 years नंतर तो संपला आणि त्याच्यानंतर मराठा हा हिंदुस्थानचा सर्वात मोठा किंवा सर्वात बलाढ्य साम्राज्य म्हणून उभा झाला. आणि म्हणून 18th century म्हणजे 18वा जो सेंचुरी आहे त्याला आपण मराठा सेंचुरी असं म्हणतो. म्हणजे 18वा जो दशक आहे मराठ्यांचा दशक आहे असं बोलण्यात आलेलं आहे. ठीक आहे. I hope तुम्हाला धडा कळाला असेल. इन केस एनी डाऊट, काही डाऊट असेल तर you guys can ask, तुम्ही विचारू शकता आणि आपल्याला एक्सरसाइज आपण सॉल्व्ह करू शकता.
No, sir.
Alright, good. Thank you Shreyas. I hope तुम्हाला कळालं असेल. इन केस तरी तुम्हाला काय डाऊट असेल सर्वप्रथम, Okay cool.
Sir, no.
In case काही डाऊट असेल you guys can ask. प्रथमतः हा लेसन रीड करा. First you just read that lesson and after that go for the solving the exercise. आणि एक्सरसाइज सॉल्व्ह करताना काय डाऊट आला तर तुम्ही विचारू शकता. आणि इन केस जर लेसन रीड करताना पण काही डाऊट आला तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. You guys can ask. Okay.